श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैशाच्या अनेक अडचणी अडथळे असतात. आपण मेहनत तर करत असतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. तसेच आपल्याकडे पैसा देखील स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही. सर्व गोष्टींचे सोंग आणता येते पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, पैसा येण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे करायचेच आहे. pandharpur चा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी pandharpur आत शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपण देखील या दिवशी उपवास व्रत हे आवर्जून करावे. अगदी तुम्हाला वर्षभरामध्ये कोणतीही एकादशीचे व्रत करता येत नसेल तर तुम्ही फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचे व्रत केले तरी पण तुम्हाला संपूर्ण एकादशींचे पुण्यफळ हे मिळत असते. तसेच भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. तर या दिवशी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करत असतो तीही फलदायी ठरतच असते. तर आता आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. त्यासाठी आपण अगोदर तुमची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची पूजा या दिवशी करायची आहे. तसेच माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्यांना तुम्ही या दिवशी आवर्जून अभिषेक घालायचा आहे. आपण देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. कारण की आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे दिवा पहिल्यांदा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित पाहिजे. त्यासाठी एक वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते.
आता हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपण गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे किंवा तुम्ही एखादं लाल वस्त्र घेतलं तरी पण चालेल. आपल्याला हे माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. आता आपण एक चांदीचं नाणं घ्यायचं आहे. मग आपण जेव्हा दिवाळी असते तेव्हा चांदीचं नाणं खरेदी करत असतो. अगदी ते चांदीचं नाणं तुम्ही वापरलं तरी पण चालेल किंवा दुसरं कोणतंही तुमच्या घरामध्ये चांदीचं नाणं असेल ते वापरू शकता. तसेच या दिवशी चांदीचं नाणं खरेदी करणे हे देखील खूप शुभ मानलं गेलं आहे, त्यामुळे तुम्ही खरेदी देखील करू शकता. पण जर आपल्याला चांदीचं नाणं खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे किंवा पाच रुपयाचं नाणं घेतलं तरी पण चालेल. आता हे नाणं घेतल्यानंतर आपल्याला या नाण्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाण्याने आपण हे स्वच्छ नाणं करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि हे नाणं आपल्याला गुलाबाच्या पाकळ्यांवरती किंवा लाल वस्त्रावरती ठेवायचं आहे. आता या नाण्याची आपण विधिवत पूजा करायची आहे. नाण्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, तसेच धूप दीप देखील दाखवायचं आहे. आता आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणू शकता किंवा तुम्हाला माता लक्ष्मीचा जो पण मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा म्हणून झाल्यानंतर आपण माता लक्ष्मीकडे मनोकामना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तुम्हाला ज्या गोष्टीची गरज असेल ते तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचे आहे. मग घरामध्ये पैसा येतोय पण तो पैसा स्थिर राहत नाहीये किंवा मी मेहनत तर घेते पण मला मेहनतीचे फळ मिळत नाहीये, जे काही तुम्हाला पैशांच्या अडचणी अडथळे असतील ते तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचे आहे. हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशीच करता येईल, त्यामुळे तुम्ही ही संधी दवडू नका. या दिवशी आपल्याला हा उपाय करायचाच आहे. आपण माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून झाल्यानंतर ते नाणे तिथेच ठेवायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील या दिवशी जास्तीत जास्त वेळा जप करावा. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तसेच या दिवशी विष्णू सहस्रनाम देखील पठण करावे. अगदी तुम्हाला हे मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, मग तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. पण या दिवशी जर आपण या पूजा सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आता हा नाण्याचा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी तुमच्या लहान मुलांनी हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मनोभावे पूजा करायची आहे आणि मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता ही पूजा झाल्यानंतर आपण जे काही नाणं तिथे ठेवलेलं होतं ते आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. त्यानंतर आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी रात्री बारा वाजता आपल्याला हे नाणं तिथून उचलायचं आहे आणि आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला आपला तांदळाचा डबा हा कधीही रिकामा ठेवायचा नाही, कारण की तांदूळ हे साक्षात माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. आपल्या घरामध्ये जर तांदूळ नसतील ना तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही स्थिर राहत नाही. आपल्याला कायम पैशांच्या अडचणी अडथळे येत असतात.
असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला तांदळाचा डबा हा नेहमी भरलेला ठेवायचा आहे. अगदी कडेपर्यंत तांदूळ कधीही संपवून द्यायचे नाही. मग आपण संपल्यावरती तांदूळ आणू असे करायचे नाही. आपण तांदूळ संपायच्या अगोदरच दुसरे तांदूळ आणायचे आहे आणि आपण तांदळाचा डबा हा भरलेलाच ठेवायचा आहे. कमीत कमी तुमच्याकडे एक किलो तांदूळ हे डब्यामध्ये असलेच पाहिजे. आता आपल्याला हे जे काही नाणं आहे ते डब्यामध्ये ठेवायचं आहे. डब्यामध्ये ठेवताना देखील आपल्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी देखील पाहिजे, सकारात्मक विचार देखील पाहिजे. आपण मनातल्या मनात म्हणायचे आहे की माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासू देणार नाही, मला कधीही पैशांची अडचण इथून पुढे येणार नाही असे आपण म्हणायचे आहे. किंवा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही त्या तांदळाच्या डब्यामध्ये हे नाणं ठेवू शकता. आता हे नाणं आपल्याला किती दिवस ठेवायचं आहे? अगदी हे नाणं तुम्ही कायमस्वरूपी ठेवलं तरी पण चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा पण आपण तांदूळ घेतो, तांदूळ भात बनवण्यासाठी घेतो, तेव्हा ते नाणं परत त्या तांदळाच्या डब्यातच ठेवायचं आहे. त्या डब्यातून आपल्याला ते नाणं चुकूनही कधीही काढायचं नाही. आपण जरी काढलं तरी पण परत आपण त्या तांदळाच्या डब्यामध्ये तुम्ही खाली ते नाणं ठेवू शकता. आणि आपण जो काही उपाय करत असतो त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. आपण जर असे केले तर समोरच्याच्या मनात जर आपल्याबद्दल नकारात्मकता असली तर आपण जो काही उपाय करतो तो उपाय सफल देखील ठरत नाही. त्यामुळे ही गोष्ट कधी पण लक्षात ठेवायची आहे. आपण मनापासून उपाय करायचा आहे आणि माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.